राजन साळवी सोडून गेल्याने फरक पडत नाही अंबादास दानवेंचा टोला विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नेते पक्षांतर करत आहेत आणि यात आता कोकणातील माजी आमदार राजन साळवी यांची भर पडली आहे त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे राजन साळवी यांचे पक्षांतर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला झटका म्हणत असला तरी पक्षातील नेते मात्र साळवी यांच्या जाण्याने फरक पडणार नसल्याचं म्हणत आहेत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास तानवे म्हणाले राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून जायला नको होतं निवडणूक हार जीत होतच असते पराभवामुळे पक्ष सोडणे हे सर्वात चुकीचं आहे कोकण उद्धव ठाकरेंचा बाले किल्ला मानला जायचा मात्र आता किल्ला उद्ध्वस्त होऊ लागलाय कोकणातील राणे उदय सामंत यांच्यासारख्या नेत्यांनी आधी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि खासदार सोडून जाणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत पक्षाने आपल्याला मोठ उपनेता केलं आमदार केलं दोन दोन तीन दिवस चांगले राजन सावडे म्हणजे चांगली व्यक्ती आहे परंतु शेवटी पक्ष सोडणं हे कधी चुकीचं आहे निवडणुकीतल्या एखाद्या पराभवामुळे पक्ष सोडणं हे ते सगळ्यात महत्त्वाचं चुकीचं आहे आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहे आज शरद पवारांची भेट घेणार का अशी चर्चा आहे कारण की ज्या पद्धतीने काल नाराजी व्यक्त केली होती ते शिंदेच्या स्वागतानं मग नाराजी व्यक्त केल्यानंतर पुन्हा भेटायला कशाला जायचं मला नाही वाटत असं काही त्या कामाला ते भेटायला जात असतं स्वतंत्र काम असेल आदित्य साहेबांचं इंडिया आघाडीच्या बधेट पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे अशी चर्चा आहे भेटतील ना चांगली गोष्ट आहे ना कारण शेवटी इंडिया आघाडी टिकली पाहिजे भारतीय जनता पार्टीला एकत्रित विरोध केला पाहिजे या सगळ्या भूमिका तर केल्याच पाहिजे राजन साळवी यांच्या पक्ष पक्षप्रवेशामुळे शिवसेना नागरिकावर काही परिणाम मिळाला असं वाटतं कोकण राजेश साळवी हे रत्नागिरीचे एका विधानसभेचे आमदार होते त्यामुळे शिवसेनेवर काय परिणाम होणार तेवढ्या होईल त्या ते त्या मतदारसंघा असं मला वाटतं नितेश राणेने एक म्हटलं की मदर्शामध्ये देशविरोधी दे कारवायाचा अधिकार के के बंद केले पाहिजे अशा पद्धतीचं आव्हान कोणी बंद केलं पाहिजे जरा नितेश राणेला सल्ला द्या म्हणा देशात तुमचं सरकार आहे राज्यात तुमचं सरकार कोणी बंद केलं पाहिजे हे जरा तुम्हीच सल्ला द्या ना नितेश राणे चौकशी केली पाहिजे त्यांनी असं हे पण सरकार केंद्रात आणि राज्यात तुमचं आहे ना तर कोणी केली पाहिजे चौकशी आम्ही केली पाहिजे का काँग्रेसने जाऊन केली पाहिजे का राष्ट्रवादीने जाऊन केली पाहिजे का अरे तुमचं सरकार आणि तुम्ही चौकशी केली पाहिजे म्हणजे तुमच्या सरकारमध्ये काडीची किंमत नाही तुम्हाला असं त्याचा अर्थ आहे ओके थँक्यू भाऊ थँक्यू नाही नाही ब्युरो रिपोर्ट एस मराठी रत्नागिरी